shri swami samarth मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, जे स्त्री पुरुष कुत्र्याला ही वस्तू खायला घालतात त्यांचं नशीब मी बदलतो. अशा व्यक्तींच्या पाठीशी माझा सदैव वरदहस्त राहतो. अशा व्यक्तीला आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागत नाही. प्रत्येक अडचणींमध्ये मी अशा व्यक्तींची साथ देतो. अशा व्यक्ती आयुष्यात प्रत्येक कार्यात यशस्वी होतात. त्यांना कधीच धनसंपत्ती आणि पैशाची कमतरता भासत नाही. अशा व्यक्तीचे भाग्य उजळतं. तर कोणत्या आहे तो पदार्थ जो कुत्र्याला खाऊ घातल्याने मनुष्याचे भाग्य उजळते? चला पाहूया, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ, जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. भगवान शिव सांगतात, जर एखाद्या माणसाने कुत्र्याला ही वस्तू खायला देण्याचे सात फायदे माहीत असतील तर तो कधीही दुःखी होणार नाही, तो कधीच गरीब राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचे काय फळ मिळते हे भगवान शिवाने स्वतः सांगितले आहे. एकेकाळी भगवान शिव कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा माता पार्वतीने भगवान शिवांना विचारले, स्वामी, मला हे जाणून घ्यायचं आहे की कुत्र्याला अन्न खायला दिल्याने काय फायदे होतात? आणि जेव्हा जेव्हा एखाद्या व्यक्तीला या फायद्याबद्दल माहिती होते तेव्हा त्याचे जीवन धन्य कसे होते. त्याच्या आयुष्यात कधीही दुःखाचा सामना त्याला करावा लागत नाही. जो कोणी पृथ्वीवर कुत्र्याला खायला देतो त्याला आठ लाभ होतात आणि त्याला मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती होते. एखाद्याला शिव्या देताना कुत्र्याचे नाव माणसाच्या जिभेवर अगदी सहज येते, पण कुत्र्याचे नाव बदनाम होते. म्हणून कुत्र्याच्या जीवाची किंमत एवढीच का? याबद्दल मी तुम्हाला कथा सांगणार आहे. ती कथा लक्षपूर्वक ऐका. पृथ्वीवर या कथेचा प्रचार करावा जेणेकरून माणसांना प्राण्यांची किंमत कळेल, यामागची शास्त्रीय कारणेही कळतील. भगवान शिव म्हणाले, देवी पार्वती, एकेकाळी एका जंगलात काळवीट होते आणि एक रंगबिरंगी कुत्रा होता. तो खूप असहाय्य होता. तो भुकेला तहानलेला होता. गावातील सगळ्यांच्या घरोघरी तो फिरायचा, पण त्याला कोणी भाकरीचा तुकडाही देत नसे. एके दिवशी तो भुकेने गावाबाहेर इकडे तिकडे भटकत होता. तो नदीच्या तीरावर असलेल्या एका ऋषीच्या आश्रमात पोहोचला. ऋषींना म्हणाला, हे मुनिवर, मला वाटते की तुम्ही खूप विद्वान आणि हुशार आहात. तुमच्याकडे भुकेने आणि तहानलेल्या अवस्थेत मी आलो आहे. मला एखाद्या भाकरीचा तुकडा द्या जो मी माझी भूक भागवण्यासाठी खाऊ शकेल. तेव्हा ऋषी म्हणतात, अरे श्वाना, गावातल्या कोणी तुला भाकरीचा तुकडा दिला नाही का? भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, कुत्रा ऋषींना म्हणाला, हे ऋषी, मी तुम्हाला काय सांगू, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. तेव्हा ऋषी म्हणतात, मला सांग की तुझ्या म्हणण्यावर नक्कीच मी विश्वास ठेवीन. कुत्रा म्हणतो, बरं ठीक आहे, मी माझा संपूर्ण भूतकाळ तुम्हाला सांगतो.
कुत्रा ऋषींना म्हणाला, ऋषी, जगातील लोकांना आमच्यावर दया करा असं सांगा. आम्हाला घर नाही, दार नाही, आम्ही असेच पृथ्वीवर इकडे तिकडे फिरत असतो. निवारा नाही, आम्हाला लिहिणं वाचणं माहीत नाही, म्हणून हिवाळा, उन्हाळा, पावसाळा आम्ही फक्त भटक. आपल्याला मात्र लिहायचे वाचायचे सर्व काही कळते. आम्हाला तुमच्यासारखे शिस्त माहीत नाही. आम्हाला तुमच्यासारखे कसे वागावे बोलावे हे देखील कळत नाही. आमची दुर्दैव समजा. मात्र आम्हालाही भूक लागते, तुमच्यासारखी दुखापत झाल्यावर दुखते, तुमच्यासारखं रडायचं आम्हालाही कळतं. या तिन्ही गोष्टीमध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आमच्यावर दया करा, यापुढे आम्हाला त्रास देऊ नका. देवाने आम्हाला त्रास देऊन पाठवले आहे, त्याशिवाय तुम्ही लोक आम्हाला किती त्रास देता. आम्ही तुमच्यासारखे माणसं नाही, आम्ही प्राणी तरी आहोत. जेव्हा आम्ही जन्मलो तेव्हा आमचे डोळे आणि नाक कान बंद होते. त्यावेळेस जसं तुमच्या जन्माला गाणं वाद्य वाजतं आणि आनंद साजरा केला जातो तसं आमच्यात नाही. मी मस्त एका मोठ्या घरात जन्माला आलो आहे, पण जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा मी पाहिले की तेथील लोक माझ्या आईला कुत्री म्हणत. ती राखेच्या ढिगाऱ्यात तिच्या पाच मुलांना छातीशी धरून पडली होती. म्हणजे आम्ही पाच जण होतो. मी लहान होतो, त्यामुळे मी अशक्त होतो. आई आमच्याकडे क्वचित यायची, कारण तिला स्वतःच्या जेवणाची व्यवस्था देखील करायची होती. तिने जर खाल्ले तरच आम्हाला दूध मिळत असे. आम्ही पाच भाऊ एकाच आईवर अवलंबून होतो. ती गरीब आई इकडे तिकडे भटकायची, जेवणासाठी कधी कधी खायला आणायला धावत असायची. आम्हा पाच जणांची खूप काळजी घेत होती. शेवटी ती आमची आई होती. ती रात्रभर जागून गावात पहारा देत असे. आई गावातील कोणत्याही शेतकऱ्याच्या शेतात उभी पिकं खायला कोणी जंगली प्राणी आले तर त्यांना आमची आई पळवून लावायची. गावकरी लोकांसाठी इतकं करूनही आमच्या आईला कोणी खायला दिले नाही. आमच्या आईला अन्नासाठी घासघीस करावी लागत असे. किती वेळा लोक तिला लाठ्या मारून हाकलून देत असत. ती गरीब आहे, त्या दिवशी पोटात भुकेने जळत होती. शेवटी आई म्हणून जगले. भुकेने तिला शांत बसू दिले नाही. गावकरी लोकांनी त्याला पाहून आनंद वाटला नाही. असहाय्य होऊन तिला शिवभक्ताच्या घरोघरी सतत ये जा करावे लागत होते. काहीतरी खायला मिळेल आणि पोटातली आग विझवण्यासाठी ती खात असे. अनेक वेळा लोक तिला खाद्यपदार्थ घेऊन जाताना दिसले तर लाठ्या काट्या घेऊन तिला पाठलाग देखील करायचे. काही क्रूर लोक तिला अनेकदा घरात बंद करून मारहाण देखील करायचे. त्यामुळे आमच्या आईला खूप त्रास व्हायचा.
तेव्हा कुत्रा ऋषींना म्हणतो, हे मुनिवर, आमच्या आईने काय नुकसान केले? तिने फक्त पोटासाठी अन्न चोरले. भक्त म्हणून आपल्याला चोरी करण्यातच नाही, पण आपले पापी पोट हे सर्व करायला भाग पाडते. एके दिवशी मुसळधार गारांचा पाऊस पडला. थंड थंडीत आमचे तिन्ही भाऊ गारठून मेले. त्या दिवशी आमची आई खूप रडली, पण माणसांना आमची वेदना समजली नाही. मग कुत्रा म्हणतो, हे मुनिवर, आता फक्त आम्ही दोघे उरलो आहोत. आमची आई आमच्या दोघांची खूप चांगली काळजी घेऊ लागली होती. पण एके दिवशी त्याच गावात एका साहेबांच्या घरी मेजवानी चालू होती आणि अनेक प्रकारची मिठाई तयार होत होती. त्या साहेबांच्या घरी अनेक पाहुणे आले होते. आई पुन्हा पुन्हा अन्नाच्या शोधात होती. मग लोक तिला शिव्या देऊन पळवून लावायचे, परंतु त्यातील एखाद्या माणसाने तिला एखादी पोळी खायला दिली असती तर काय बिघडलं असतं? त्या साहेबांच्या अंगणात जेवायला सुरुवात झाली. जेवण देणारी व्यक्ती काही कामासाठी आत गेल्यावर माझी आई तिथे खाण्यासाठी काही मिळेल का असे विचारू लागली. परंतु हे सर्व काही पाहिल्यावर लोक ओरडू लागले आणि तिच्याकडे धावले. त्यांचे असे बोलणे ऐकून माझी आई एकदम घाबरली आणि दोन तीन माणसं काठी घेऊन धिक्कारपणे तिच्या मागे धावले. माझी आई घाबरली आणि तिथून पळू लागली, पण तिला काही मार्ग सापडत नव्हता. समोरून काही लोक काठी घेऊन येत होते, म्हणून माझी आई तिथे जेवत असलेल्या लोकांना ओलांडून गेली. हे म्हणे बरं, माझ्या आईला बाहेर पडताना अनेक आश्चर्य वाटले नाही की लोक तिथे मेजवानी करत आहे, परंतु तिला हे पाहून वाईट वाटले की सर्वजण जेवण करत असलेले उभे राहिले, त्यांचे खाणे बंद केले आणि कुत्र्याने ते अन्न ओलांडल्यामुळे ते अन्न खराब झाले असे म्हणू लागले. सर्वजण आपापसात चर्चा करत होते. आत्ता काय करायचे, हे जेवण तर खराब झाले. ज्यांच्या घरी मेजवानी होती ते साहेबसुद्धा ढसाढसा रडायला लागले. काही लोक म्हणत होते की कुत्रीच्या उड्या मारलेले जेवण कसे खराब होऊ शकते? आपले तोंड अन्न किंवा पानावर ठेवले आहे, ते त्याने फक्त ओलांडले आहे, म्हणून खराब कसे झाले? शहरामध्ये लोक कुत्रे पाळतात, त्यांना घरात झोपवतात आणि खायला देखील देतात, त्यामुळे त्यात काही वाईट नाही. त्यामुळे कुत्र्यांनी ओलांडले तरी ते अन्न खराब झाले नाही. पण काही मोठ्या घरचे लोक होते, ते एकालाही आत येऊ दिले नाही. अन्न भ्रष्ट झाले असे म्हणून आपल्याला खाण्यासारखे राहिलेले नाही असं जाहीर केलं. गरिबांमध्ये ते अन्न वाटण्यात आलं, बाकीचे अन्न टाकून देण्यात आलं. त्यामुळे त्या दिवशी माझ्या आईला पोटभर जेवण मिळालं.
असा आनंद तिने उभ्या आयुष्यात कधी अनुभवला नव्हता. आनंदाच्या भरात ती खूप खुश होती आणि आनंद संपवला नव्हता. तो आनंद तिच्यासाठी मोठा प्रश्न बनला होता. जेवण करून त्या आरामात पडली असताना रागाच्या भरात साहेबाने मोठी काठी आणून तिला बेदम मारले. तिला बाहेर पळून जाण्याची संधी मिळाली नाही आणि दणक्याच्या मारामुळे ती मोठ्याने ओरडू लागली. पण त्या क्रूर माणसाला तिची दया आली नाही. तो तिला बेदम मारतच राहिला. आईचा आवाज संपूर्ण गावात ऐकू आला. तेवढ्यात काही लोक आले आणि त्यांनी त्या साहेबाला समजवले. म्हणू लागले, जाऊ द्या, भुकेने माणसाची बुद्धी भ्रष्ट होते, हा तर प्राणी आहे, त्याला चांगल्या वाईट गोष्टीचे ज्ञान नसते. आता त्याला मारून काय मिळणार आहे? जे नको व्हायला होते ते तर झाले. लोकांनी त्यांची समजूत काढली. त्या साहेबांची समजूत घातल्यानंतर आमच्या आईला मारहाण करणे त्यांनी थांबवले आणि आईने आम्हा दोन्ही भावांना सर्व प्रकार सांगितला. आम्ही विचार केला की आमच्या कुत्र्याचे जीवन किती दुःखाने भरलेले आहे. फक्त एका भाकरीसाठी आमच्यासारख्यांना बेदम चोरासारखे मारले जाते. या लोकांना आमच्या दुःखाची पर्वा नाही का? भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती. त्यानंतर तो कुत्रा म्हणाला, हे मुनिवर, एके दिवशी एक ब्राह्मण आला आणि त्याच गावाबाहेर राहिला. त्याने आपल्या जेवणासाठी एक चूल बनवली आणि त्यावर डाळी शिजवण्यासाठी ठेवल्या. नंतर त्याने पीठ मळून ठेवले. ते पीठ बाजूला ठेवल्यावर तो जवळच्या विहिरीवर पाणी आणायला गेला. तिकडे फिरत फिरत माझी आई तिथे पोहोचली. तिला ते मळलेले पीठ दिसले. ते पीठ पाहून तिला वाटू लागले की ये पिठाचा मालक इथे नाही असा विचार करून ते पीठ आपण खाऊ लागले. दुसरीकडे विहिरीजवळून एक कुत्री आपले पीठ खात असल्याने ब्राह्मणाने पाहिले. त्यामुळे तो खूप दुःखी झाला. तो गरीब माणूस कपाळावर हात धरून रडू लागला, कारण तो सुद्धा दोन तीन दिवस उपाशी होता, थकलेला होता. त्याला काही लोक म्हणाली, अरे ब्राह्मण देवा, या कुत्र्याने तुझे जेवणही खराब केले. काल तिने गावातील साहेबांचे संपूर्ण स्वयंपाक खराब करून टाकला. तो ब्राह्मण दुःखाने म्हणाला, भाऊ, मला कसे कळेल की ही कुत्री माझे पीठ खाण्यासाठी थांबले आहे. तिला येताना पाहून ब्राह्मणाने त्या कुत्रीवर काठीने हल्ला केला. आईला ते पीठ तर खाऊ दिलेच नाही, त्याहीपेक्षा तिच्यावर मारहाण कर मारहाण करण्यात आली. माझी आई अनेक महिने लंगडत फिरत राहिली.
मग मला समजले माणूस किती स्वार्थी असतो. पुढे कुत्रा म्हणतो, हे ऋषी, आपल्याला हीच कमतरता आहे. ज्यांच्यामुळे आपल्याला वेदना होतात, शूद्र लोकांच्या अधीन राहायचे आहे. जो आपल्याला प्रेमाने खाऊ घालतो त्यांच्यासाठी आपण किती उपयुक्त आहोत हे त्यांना माहीत नाही. केवळ त्यांच्या घराचे रक्षण करत नाही तर अनेक फायदे देखील मानवांना माहीत नाहीत. भगवान शिव म्हणाले, देवी पार्वती, कुत्र्याला अन्न खाऊ घातले तर त्याचे फायदे काय होतात? जेव्हा घरी भाकरी किंवा पोळी बनते तेव्हा पहिली पोळी गाईची असते आणि शेवटची पोळी कुत्र्याची असते. जी स्त्री पुरुष कुत्र्याला अशा प्रकारे भाकरी पोळी खाऊ घालतात त्यांचे नशीब मी स्वतः बदलतो. तो व्यक्ती खरा भाग्यवान असतो. भगवान शिव म्हणाले, हे देवी पार्वती, आपण असा कायदा केला होता, पण देवानी बनवलेला नियम विसरून माणूस पुढच्या आणि मागची पोळी दोन्हीही पोळ्या स्वतःच खातो. कुत्र्याच्या जमिनी जीवनावर परिणाम होतो. त्यालाही माहीत नाही की कुत्र्याला पोळी किंवा अन्न खायला दिल्याने माणसाच्या जीवनातील ग्रहांचे वाईट परिणाम दूर होतात. भगवान शिव म्हणाले, देवी पार्वती, कुत्र्याची पोळी भाकरी खाऊ घालण्याचा पहिला फायदा आहे, जेव्हा शनिग्रह वाईट नजर टाकतो तेव्हा प्रत्येक मनुष्याचा नाश होतो. त्याचं कोणतंच काम होत नाही. सदैव त्याच्या नशिबी नुकसानच नुकसान असते. प्रत्येक वेळी त्याला आर्थिक समस्येचा सामना करावा लागतो, कारण शनीची महादशा सुरू होते. त्यांनी केलेले काम आपोआप बिघडू लागते. ती व्यक्ती आर्थिक संकटाला बळी पडते. अशा परिस्थितीत जर त्या व्यक्तीने कुत्र्याला पोळी भाकरी खाऊ घातली तर त्याच्यातील शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो. कुत्र्याला भाकरी पोळी खायला देण्याचा दुसरा फायदा म्हणजे तुमचे नशीब तुमच्या बाजूने होते. तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. कुत्र्याला खाऊ घालण्याचा तिसरा फायदा म्हणजे लक्ष्मी माता आनंदी होते. तुमच्या घरात संपत्तीची कधीच कमतरता भासत नाही. कुत्र्याला खायला देण्याचा चौथा फायदा आहे तो म्हणजे तुमच्यावर कोणतेही कर्ज राहत नाही. तुमच्याकडे आधीच असलेल्या कर्जातून तुम्ही हळूहळू सुटका होते. कुत्र्याला भाकरी देण्याचा पाचवा फायदा म्हणजे सकाळ संध्याकाळ कुत्र्याला खायला दिल्याने तुमच्या व्यवसायामध्ये चांगला बदल होतो. सहावा फायदा म्हणजे अडकलेले पैसे लवकर मिळतात. कुत्र्याला खायला देण्याचा सातवा फायदा म्हणजे तुमचे आरोग्य नेहमी चांगले राहते आणि मानसिकदृष्ट्या मजबूत राहते. तुमचे मन नेहमी उत्साही राहते. तुमच्या मनात चांगले चांगले विचार येतात. कुत्र्याला खाऊ घालण्याचा आठवा फायदा म्हणजे देव तुमच्यावर प्रसन्न राहतो, कारण देव सर्व प्राणीमात्रांची काळजी घेतो. जो सर्व प्राणीमात्रांवर दया करतो त्यांच्यावर देवही नेहमी प्रसन्न असतो.
देवाचे आशीर्वाद सदैव कुटुंबावर राहतात. अशा प्रकारे भगवान शिव माता पार्वतीला कुत्र्यांना खाऊ घालण्याचे आठ फायदे सांगतात. जो कोणी कुत्र्याला खायला देतो त्याला आठ फायदे नक्कीच मिळतात. मित्रांनो, आपल्याला माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth अवश्य लिहा आणि जास्तीत जास्त लोकांना या व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. shri swami samarth.